Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता पक्षी मोर या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. माझा आवडता पक्षी मोर आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे आणि तो आपल्याला त्याच्या सुंदरतेमुळे आणि आकर्षक नृत्यामुळे आवडतो. मोराचे शरीर मोठे आणि मजबूत असते. त्याचे पिसारे खूपच रंगीत आणि चमकदार असतात. विशेषतः नर मोराचे पिसारे पसरवताना दिसणारे रंग पाहून मन आनंदित होते. त्यांच्या पिसाऱ्यावर निळ्या, हिरव्या आणि सोनेरी रंगाचे सुंदर नमुने असतात. मोराच्या डोक्यावर एक लहान तुरा असतो, जो त्याच्या सौंदर्यात अधिक भर घालतो. पावसाळ्यात जेव्हा आकाशात ढग दाटलेले असते, तेव्हा मोर आपले पिसारे पसरवून नाचू लागतो. त्याचे नृत्य पाहणे म्हणजे एक अद्भुत अनुभव असतो. त्याच्या नाचण्याने पाऊस येण्याची चिन्हे दिसतात, म्हणून मोराला पावसाचे दूत मानले जाते. मोर हा सर्वभक्षी पक्षी आहे. तो बिया, धान्ये, किडे आणि लहान प्राणी खातो. जंगलात, शेतामध्ये आणि बागांमध्ये मोर आढळतो. तो आपला विशेष आवाज करून इतर मोरांना बोलवतो. त्याचा आवाज दूरवरूनही ऐकू येतो. मोराचे महत्त्व भारतीय संस्कृतीत खूप आहे. तो देवतांच्या वाहनांपैकी एक मानला जातो. अनेक चित्रकला, काव्य आणि संगीत यात मोराचे वर्णन आढळते. त्याचे सौंदर्य आणि गरिमा यामुळे तो सगळ्यांचा आवडता पक्षी आहे. मला मोर आवडतो कारण त्याच्या सुंदरतेत आणि नृत्यात एक अद्वितीय आकर्षण आहे. त्याचे रंगीत पिसारे आणि नाचण्याची शैली मला खूप भावते. मला त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायला आवडते आणि त्याचे चित्र काढणेही आवडते. शेवटी मोर हा माझा आवडता पक्षी आहे, कारण तो आपल्याला निसर्गाचे सौंदर्य आणि महत्त्व दर्शवतो. त्याच्या उपस्थितीने वातावरण आनंदित होते आणि मन प्रसन्न होते.